बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग बघतोय आपण नऊ एक दोन हजार पंचवीसचं Conocarpus Kagal five star M I D सीसाठी कोनोकार्पस, ज्याची किंमत आहे दोनशे रुपये आणि रोप आहे सहा फुटाचं, बारा किलोच्या बॅगमधील. कोनोकार्पस म्हटलं तर हा कंपाऊंडसाठी लावला जातो. बारा महिने हिरवगार, त्यामुळं हे झाडं जे आहे ते अपार्टमेंट असेल, त्याचबरोबर कॉलेज असेल, तसेच मॉल असेल, मोठमोठ्या कंपन्या. आता हे जे लोडिंग चाललं आहे ही सव्वीस एकरमध्ये कंपनी आहे. तीन फुटाला लागवड असते, कंपाऊंडसाठी लावतात. एका वर्षातच बावीस ते पंचवीस फूट उंची होते. तर अशा प्रकारचे झाड ज्या पाहिजे त्या उंचीवरती कट करता येतं. आता सहा फुटाचं झाड आहे, पण एक वर्षामध्ये पंचवीस फुटापर्यंतची उंची होणार. बारा महिने हिरवगार, दोनशे रुपये किंमत. बुकिंगनंतर रोपं घरपोच. नर्सरीला तर दोनशे रुपये आहे. सहा फूट उंचीच असल्यामुळे फास्ट वाढ होत्या. अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.